हा जो विजय आहे हा माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा करिश्मा आणि माननीय मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली मेहनत आणि ठाण्यामधील जनतेमध्ये त्यांचं असलेलं मनातील असलेलं स्थान याचा हा विजय आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद या विजयाच्या पाठीमागे आणि सर्वसामान्य ठाणेकर जनतेचा, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा हा विजय आहे.
खऱ्या शिष्याचा विजय.
सर, शिष्यांवरनं, आनंद दिघे यांच्या शिष्यांवरनं एक रान पेटलेलं पाहायला मिळालं. खरा कोण नकली कोण यावरून पाहायला मिळालं होतं, मात्र आता आपला विजय झालेला आहे, काय सांगा?
ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेलं आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिघे साहेबांची परंपरा ही कायम ठेवली, सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं. नाहीतर कोण नरेश म्हस्के, एक सर्वसाधारण आनंदनगरमध्ये राहणारा नरेश म्हस्के आज 12 दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला खासदार बनवलेलं आहे. त्यामुळे खरा शिष्य कोण आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, की दिघे साहेब छोट्यातल्या छोट्याच्या माणसाला सुद्धा राजा बनवायचे, मोठा बनवायचे. तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीशी हात ठेवून मला सर्वसाधारण एक नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज खासदार बनवलेला आहे. त्यामुळे ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेले खरा शिष्य कोण.
सर, सर पालिकेतून
सर गद्दार वर्सेस सर गद्दार वर्सेस निष्ठावंत अशी लढाई होती. गद्दार वर्सेस निष्ठावंत त्यामुळे वारंवार बोललं जातं.
असं वारंवार राजेंद्र
का वाटतं आता जनतेने खऱ्या अर्थाने कोणाला धडा शिकवतो?
माझे जे विरोधक आहेत हे कशामध्ये प्रसिद्ध आहेत हे तुम्हाला माहीत आहे.
हे ठेवलंय.
त्यामुळे गद्दारी कुणी केली? ज्यांनी दिघे साहेबांचे उत्सव आणि परंपरा ज्या आहेत स्वतःचं नाव होण्याकरता पर्यायी उत्सव सुरू केले. एकनाथ शिंदे साहेबांनी दिघे साहेबांचे उत्सव आणि दिघे साहेबांचे कार्यक्रम पुढे चालू ठेवले, तर यांनी स्वतःचं नावाकरता वेगळी चूल मांडली. ज्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना कायम सातत्याने त्रास दिला त्यांच्या पाठीशी उभे राहिले. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला. त्यामुळे ठाणेकर जनतेला माहीत आहे खरा शिष्य कोण आणि खोटा शिष्य कोण, आणि जनतेने मतदानातून हे दाखवून दिलेलं आहे.
सर, पालिकेतून संसदेत चाललेला आहात, काय नेमक्या भावना आहेत? कारण आतापर्यंत पालिकेत महापौर पद भूषवलेलं आहे, आता डायरेक्ट संसदेत जाणार आहात, दिल्लीत जाणार आहात.
नक्कीच हे आवडणार आहे. आपण एक मोठ्या कॅनव्हासवर, छोट्या कॅनव्हासवरून मोठ्या कॅनव्हासवरती चाललेलो आहे आणि एक ज्येष्ठ नागरिक कट्टा, आउटडोअर फिटनेस सेंटर या व्यतिरिक्त सुद्धा खासदाराची कामं असतात, हे ठाणे लोकसभामध्ये नक्कीच दाखवून दे.
सर, राज्यामध्ये महायुती पिछाडीवर गेलेली दिसून येते आहे. मोठा फटका जो आहे तो शिंदे गटाला असेल, भाजपला सुद्धा बसलेला आहे.
महायुती पिछाडीवरती गेली असं म्हणता येणार नाही. यावेळी या ज्या काही निवडणुका आहेत चुकीच्या पद्धतीने चुकीचे गैरसमज पसरवून, अफवा पसरवून या ठिकाणी लढलेले आहेत. आता यांना बरं वाटतंय, परंतु मुस्लिम समाज जो आहे याला बाजूला काढून जो शेड्यूल कास्ट समाज आहे, जो आतापर्यंत आम्ही एकत्र सर्वजण काम करत होतो, त्यांना संविधान बदलणार अशी भीती दाखवून आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मुल्ला, मौलवी आणि जे काही धर्मगुरू आहेत याला लाखो रुपये वाटून फतवे काढायला लावले आणि जो मुस्लिम समाज आहे याला बाजूला काढण्याचा प्रयत्न केला. परंतु निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याला याचा फायदा झाला असेल, परंतु सामाजिक शांतता आणि सलोखा राखण्याच्या दृष्टीने ते चुकीचं काम केलेलं आहे. त्याही समाजाला कळेल की मतदानाकरता हे आपल्याला वापरतायत आणि एकाच वेळी असा सर्व लोकांना एकत्र करून माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या विरुद्ध एक जो चुकीच्या पद्धतीने प्रचाराची राळ उठवण्यात आली, त्यात हे लोक सक्सेस झालेले आहेत.
सर, सामान्य कार्यकर्ता ते महापौर, ते आता लोकसभेचा चेहरा असणार आहे तुम्ही, मात्र आता या ठिकाणी जिल्हा प्रमुखपदी नवीन चेहऱ्याची संधी मिळणार आहे, महापौर म्हणून नवीन चेहरा समोर येणार, कसं बघतात महापालिकेच्या?
मी या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, या ठिकाणी पक्षाचा प्रवक्ता म्हणून काम केलेलं आहे, पक्ष संघटनेत काम केलेलं आहे आणि हा जो माझा जो विजय आहे या विजयामागे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आहेत. त्याचबरोबर आमच्या वहिनी ज्या आहेत, लता वहिनी, स्वतःच्या मुलाच्या प्रचाराला सुद्धा गेल्या, परंतु सकाळी 7-7 वाजता त्या त्या ठिकाणी माथाडी कामगारांच्या त्यांनी मिटिंग घेतला, शाखावाईज मिटिंग घेतल्या, कार्यकर्त्यांना भेटल्या, स्वतःच्या मुलाच्या प्रचाराला गेल्या नाहीत, परंतु माझ्या प्रचाराला फिरत होत्या. श्रीकांत शिंदे साहेब असतील, ते स्वतः स्वतःचा प्रचार सोडून माझं काम करत होते. माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेब असतील, त्यांनीसुद्धा प्रचंड असं काम ओवळा माजिवडा मतदारसंघातून केलं. गणेश नाईक साहेब असतील, विजय चौगुले आहेत, विजय नाटा आहेत, आमचे संजय वाघुले आहेत, त्यानंतर आमचे नरेंद्र मेहता आहेत, त्याचबरोबर संजय केळकर आहेत, मंदाताई म्हात्रे आहेत, गीता जैन आहेत, आमचे हेमंत पवार, आमचे पूर्वेश सरनाईक, आमचे राम रेपाळे, ही सर्व मंडळी आहेत, आमचे रवींद्र फाटक आहेत आणि आमचा सर्वसाधारण कार्यकर्ता विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, आमचा गटप्रमुख स्वतः उभं आहे. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असतील, अविनाश जाधव, निरंजन डावखरे असतील, त्याचबरोबर अभिजित पानसे असतील, आनंद परांजपे असतील, ही सर्व मंडळी, सर्व पक्षीय पदाधिकारी रस्त्यावर उतरली होती. 12 दिवसाचा खासदार आहे मी. उमेदवारी डिक्लेअर झाली 1 तारखेला, 3 तारखेला फॉर्म भरला आणि 6 तारखेला प्रचार सुरू केला. आणि सगळ्या आधी जे 6-6 महिने वर्षभर जे स्वतःला खासदार म्हणून म्हणून घेत होते त्यांच्या आधी सर्वांपर्यंत पोहोचलो. हे मला केवळ शक्य नव्हतं. माझ्या पाठीमागे ही सर्व आमचे नेते मंडळी.